पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत माढा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा विषय ठरत आलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवत फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या अभेद्य समजल्या जाणाऱ्या या गडावर कमळाचे निशाण फडकावले होते. आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ओळखले जातात. मतदारसंघातील पाण्याच्या प्रश्नासाठी थेट बारामतीशी दोन हात करायला मागेपुढे न पाहणाऱ्या निंबाळकरांनी भाजपमध्ये आपले स्थान मजबूत केलं आहे. पवारांना नडणारा नेता म्हणून दिल्लीतही त्यांची विशेष दखल घेतली जात आहे. त्यामुळेच आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून माढा लोकसभेसाठी रणजितसिंह निंबाळकर यांच्याच नावाचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. सध्या या मतदारसंघातील परिस्थिती काहीशी बदलली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत किंग मेकरच्या भूमिकेत असलेल्या मोहिते पाटील घराण्यातील भाजपचे जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तत्कालीन परिस्थितीत अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याची साथ मिळाल्याने रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला होता. मात्र आता मोहिते पाटीलच रिंगणात उतरण्यास इच्छुक असल्याने निंबाळकरांना उमेदवारी मिळवण्यासाठी थोडासा पेच निर्माण झालाय. असे असतानाही आपल्या कामाच्या बळावर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. यासाठी त्यांनी मतदारसंघात बेरजेचे राजकारण करीत मोहिते पाटलांच्या विरोधकांची मोट बांधली आहे. यामध्ये माढ्याचे शिंदे बंधू करमाळ्यातील बागल गटाचा पाठिंबा मिळवण्यात नाईक निंबाळकर यशस्वी ठरले आहेत. विशेष म्हणजे करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांनी गेल्या लोकसभेला नाईक निंबाळकरांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. आता त्याच शिंदे बंधूंनी नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा खासदार करण्याचा निर्धार केलाय.